सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या अंत्यसंस्कारावेळी सोमवारी त्यांच्या मूळ गावी अहिल्यानगर येथील मोहोज देवडे येथे मोठा तणाव निर्माण झाला होता. गौरी यांच्या पार्थिवाला अनंत गर्जे यांच्या घरासमोरच अग्नी देण्याचा पालवे कुटुंबियांचा आग्रह आणि यावरून दोन्ही कुटुंबातील नातेवाईकांमध्ये झालेल्या बाचाबाचीमुळे गावात तणावाचे वातावरण होते. शनिवारी मुंबईतील राहत्या घरी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. प्राथमिक माहितीनुसार अनंत गर्जे यांच्या कुटुंबियांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून डॉक्टर गौरी यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात होते. मात्र गौरी यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा गंभीर आरोप केला आहे. सोमवारी दुपारी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी मोहोज देवडे येथे आणण्यात आले. यावेळी पालवे कुटुंबियांच्या नातेवाईकांनी अनंत गर्जे यांच्या घरासमोरच गौरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याचा तीव्र आग्रह धरला. या भूमिकेमुळे गर्जे कुटुंबीय आणि पालवे कुटुंबियांच्या नातेवाईकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. परिस्थिती चिघळत असल्याचे पाहून घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी तातडीने मध्यस्थी केली आणि दोन्ही बाजूंच्या नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर हा वाद मिटवण्यात आला आणि अनंत गर्जे यांच्या घराशेजारीच डॉक्टर गौरी पालवे यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. सध्या मोहोज देवडे गावात तणावाचे वातावरण असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केली आहे.